अमळनेर तालुक्यातील धानोरा गावात अश्वप्रेमी नवरदेवाच्या लग्नात तब्बल 30 अश्वप्रेमींनी आपापल्या अश्वासह हजेरी लावल्याने 30 घोड्यांची निघालेली वरात आकर्षणाचा विषय ठरली. धानोरा येथील जितेंद्र देसराज ठाकरे हा अश्वप्रेमी युवक असून नुकतेच त्याचे लग्न संपन्न झाले. या लग्नाला एक दोन नव्हे तर तब्बल 30 ते 35 घोड्यांसह अश्वप्रेमींनी हजेरी लावल्याने पंचक्रोशीत चर्चेचा विषय ठरला आहे. इतकेच नव्हे तर नवरदेवाच्या घरापासून तर थेट पारापर्यंत एका मागोमाग घोड्यांचे नृत्य पाहण्यासाठी गावकऱ्यांनी एकच गर्दी केली. जितेंद्र याला अश्वपालनाचे वेड असल्याने त्याचे मित्र देखील अश्वप्रेमी आहेत. तालुक्यातील व तालुक्याबाहेरील अश्वप्रेमींनी मित्राच्या लग्नाला घोडे घेऊन हजेरी लावल्याने एकाच वेळी इतके घोडे पाहण्याची ही पहिलीच वेळ असल्याने मनोहारी दृश्य पाहण्यासाठी पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित झाले होते. जणू काही सारंगखेडा येथील घोड्यांचा यात्रा महोत्सव याच गावात भरला आहे असे चित्र निर्माण झाले होते. तापी नदीपात्रात पुन्हा बांध टाकून वाळू वाहतूक करण्याचा प्रयत्न उपविभागीय अधिकारी यांनी हाणून पाडला असून चोपडा तालुक्यातील धुपे घाडवेल जवळचा मातीचा बांध फोडण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी अनवर्दे बुधगावजवळ तापी नदीत मातीचा मोठा बांध टाकून सर्रास वाळू वाहतूक केली जात होती. प्रांत मुंडावरे यांनी अमळनेर व चोपडा तहसीलदारांना सांगून तलाठीच्या मार्फत मातीचा बांध फोडला होता. वाळू चोरांनी पुन्हा मातीचा बांध जोडून वाहतूक सुरू केली होती. पुन्हा महसूल पथकाने बांध फोडून रस्ता उद्ध्वस्त केला होता. याच गावांच्या बाजूला 1.5 किलोमीटर अंतरावर वाळू चोरांनी धुपे घाडवेल जवळ माती बांध टाकून वाळू वाहतूक सुरू केली होती. उपविभागीय अधिकारी नितीनकुमार मुंडावरे यांना ही माहिती मिळताच त्यांनी चहार्डी मंडळाधिकारी सुरेश पाटील, बुधगाव तलाठी भूषण पवार, दोंडवाडे तलाठी तिलेश पवार, वेले तलाठी नोकाराम हिंगे, घाडवेल तलाठी संदीप सूर्यवंशी, पोलीस पाटील कोतवाल गौतम भिल यांचे पथक पाठवून JCB मशीनच्या सहाय्याने बांध तोडून वाळू चोरांच्या मनसुब्यावर पाणी फेरले आहे. महसूल विभागाने 3 वेळा 2 वेगवेगळ्या ठिकाणी बांध तोडले. चोरटे देखील पुन्हा नव्याने बांध टाकून वाळू वाहतूक नव्याने सुरू करतात. पोलीस महसूल संयुक्त पथकाने वाळू चोरांवर गुन्हे दाखल करावेत. त्याचप्रमाणे नदीचा ताबा असलेले तापी महामंडळाने देखील बेकायदेशीर बांध टाकणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. माजी मंत्री तथा आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या हस्ते खेडी वासरे येथे शासकीय उपसा सिंचन योजना 1 व 2च्या भूमिपूजन करण्यात आले. यावेळी खासदार स्मिताताई वाघ, माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री अनिल पाटील, धरण जन आंदोलन समितीचे अध्यक्ष सुभाष चौधरी, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष भागवत पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती.
यावेळी बोलताना आमदार पाटील म्हणाले की आपले धरण तर होणारच आहे, मात्र धरणाचे पाणी थेट शेतात पोहोचविण्यासाठी उपसा सिंचन योजनेसारखी पाईपलाईनद्वारे शेतात पाणी पोहोचविणारी राजस्थानची टेक्नॉलॉजी आपण आणली असून या टेक्नॉलॉजीमुळे नक्कीच मतदारसंघातील शेतकरी बांधवांच्या जीवनात नवसंजीवनी येईल अशी भावना त्यांनी व्यक्त केली. निम्न तापी पाडळसरे धरणावरील शासकीय उपसा सिंचन योजनेमुळे पहिल्याच टप्प्यात 25,000 हेक्टर म्हणजेच सुमारे 70 ते 75 हजार एकर जमीन सिंचनाखाली येणार असून दुसऱ्या टप्प्यात हा आकडा दुपटीने वाढलेला असेल असेही आमदार पाटील म्हणाले. पुढील काळात धरणाचा केंद्रीय योजनेत समावेश होईल त्यासाठी खासदार स्मिताताई व आपले प्रयत्न सुरू असल्याचे सांगत रेल्वे आणि उद्योग यासाठीही स्मिताताई व मी प्रयत्नशील असल्याचे त्यांनी सांगितले. खासदार स्मिता वाघ यांनी बोलताना सांगितले की धरणाच्या प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत लवकरात लवकर समावेश करून तालुक्याच्या विकासासाठी कटिबद्ध राहू असे सांगितले. सुभाष चौधरी यांनी मनोगत व्यक्त केले. दूध घ्यायला गेलेल्या वृद्ध महिलेच्या गळ्यातून दोन अज्ञात मोटरसायकलस्वारांनी 1.5 तोळ्याची सोनसाखळी चोरून नेल्याची घटना 29 जानेवारी रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास घडली. अलकाबाई सुभाष लोहार, राहणार प्रताप मिल कंपाऊंड ही महिला सायंकाळी दूध घेण्यासाठी मंगलमूर्ती चौकात गेली होती. घराकडे परतत असता दोन मोटरसायकलस्वार तिच्या घराकडून जोरात येत त्यांनी तिच्या गळ्यातून 70,000 रुपये किमतीची 14.5 ग्रॅम सोन्याची चेन ओढून ते गावातील पेट्रोल पंपाकडे पळून गेले. महिलेच्या फिर्यादीवरून अमळनेर पोलीस स्टेशनला अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव करीत आहेत. अमळनेर शहरातील खानदेश शिक्षण मंडळ संचलित GS high school येथे इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी शाळेचे चेअरमन अण्णासाहेब हरिभिकवानी हे अध्यक्षस्थानी होते. यावेळी शालेय हिवाळी क्रीडा स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर मुख्याध्यापक BS Patil, उपमुख्याध्यापक AD Bhadane, SR Shingane, CS Sonje, SP Wagh, Shyam Pawar उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांना 10वी बोर्डाच्या परीक्षेसंदर्भात सर्वच विषयांचे सविस्तर सोबतच उत्तरपत्रिका लेखनाचे मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी शालेय जीवनाच्या आठवणींना मनोगतातून उजाळा दिला. सूत्रसंचालन RJ Patil यांनी केले तर आभार NJ Patil यांनी मानले. अमळनेर येथील मिराई बहुउद्देशीय संस्था संचलित धरणगाव तालुक्यातील बिलखेडा येथील आश्रमशाळेची मान्यता कायमस्वरूपी रद्द करण्यात आली आहे. भौतिक सुविधा नसल्याने कर्मचारी व्यवस्थापनातील वाद, मंजूर पटसंख्येपेक्षा कमी विद्यार्थी हजर राहत असल्या कारणाने आदिवासी विकास आयुक्त नैना गुंडे यांनी 30 जानेवारी रोजी सदर आदेश दिला आहे.
विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून त्यांना जवळच्या शासकीय आश्रमशाळेत प्रवेश देण्याचेही आदेशात नमूद आहे. 19 ऑक्टोबर 2023 रोजी यावल प्रकल्प अधिकारी यांनी भेट दिली असता व्यवस्थापनाने विद्यार्थ्यांना सुखसुविधा दिलेल्या नव्हत्या. विद्यार्थ्यांना वसतिगृह नव्हते, अंथरूण पांघरून दिलेले नव्हते, यांसह अनेक त्रुटी आढळून आल्याचे अहवालात म्हटले आहे. त्याचप्रमाणे संस्थेतील 8 कर्मचाऱ्यांनी व्यवस्थापन विरोधात मानसिक त्रास होत असल्याची तक्रार केली होती. त्या अनुषंगाने आयुक्तालयातील प्रकल्प अधिकाऱ्यांनी शाळेला भेट दिली असता अधीक्षक आणि अधीक्षिका यांच्या व्यतिरिक्त कोणीच शाळेत आढळून आले नाही. प्रयोगशाळा नव्हती, बसण्याला जागाही नव्हती, स्वच्छता आढळून आली नाही, कर्मचारी आणि व्यवस्थापनातील वादामुळे गुणवत्ताही आढळली नाही. त्यानंतर त्रिस्तरीय समिती नेमण्यात आली होती. व्यवस्थापनाच्या मानसिक त्रासाला कंटाळून कर्मचाऱ्यांनी आत्महत्येची परवानगी मागितली होती. एकंदरीत सर्व बाबींचा विचार करता आदिवासी आयुक्त नाशिक यांनी अनुदानित आश्रमशाळा बिलखेडा या शाळेची मान्यता कायमस्वरूपी रद्द केली आहे आणि विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून त्यांना नजीकच्या आश्रमशाळेत प्रवेश देण्याची कार्यवाही करावी, असेही पत्रकात म्हटले आहे. अमळनेर शहरातील सावित्रीबाई फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात इयत्ता 10वी व इयत्ता 12वीचा निरोप समारंभ उत्साहात संपन्न झाला. यावेळी इयत्ता 10वीची विद्यार्थिनी दुर्गेश्वरी पाटील, प्रियंका पाटील, कृष्णा सोनवणे, रोशनी कोळी यांनी मनोगत व्यक्त केले. इयत्ता 12वीच्या विद्यार्थिनींमधून तनुजा पाटील, स्नेहा पाटील, गायत्री पाटील, पायल चव्हाण यांनी मनोगत व्यक्त केले. अध्यक्षस्थानी प्राचार्या गायत्री भदाने या होत्या. प्रास्ताविक प्राध्यापक सुनील डी पाटील यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील वाघ यांनी केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्राध्यापक सुरेश पाटील यांनी केले. अमळनेर तालुक्यातील मुंगसे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत बाल आनंद मेळावा आयोजित करण्यात आला. मेळाव्याचे उद्घाटन डॉक्टर भावेश पाटील, सिद्धार्थ पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सरपंच शोभाताई निलेश कोळी, पत्रकार भानुदास पाटील उपस्थित होते. आनंद मेळाव्यात मुला मुलींना विविध प्रकारचे खाद्यपदार्थांचे 28 स्टॉल्स लावले होते. अशोक इसे यांनी सूत्रसंचलन केले. प्रास्ताविक जगदीश चौधरी यांनी केले.